कोणाविषयी बोलायचं सांगा ना म्हणा, तुमच्या नेत्याविषयी बोलायचं का? देवेंद्र फडणवीसनी आम्ही हे बाकीच्याला दोष देतच नाहीत, उदय सामंत असोत किंवा कोणी असोत, कारण हे देवेंद्र फडणवीस घडून आणतो, हे देवेंद्र फडणवीसांचं काम आहे. आता जे नेता आमच्या विरोधात बोलन त्यालाच बोलणार ना. अरे यार सरळ सरळ आहे, मीडियाच्या बांधावर कोणी बोललं तरच तुम्ही त्याला बोलता ना, बळच कोणाला बोलायचं का? आम्ही जे बोलन त्यालाच बोलणार ना. देवेंद्र फडणवीस सरळ म्हणला की पोलीस बघून घेते, पोलीस बघून घेते म्हणजे काय? तू काय हल्ला करणार, दंगल घडवून आणणार? काय चूक आहे? लोकांची चर्चा आहे की यांनी अधिवेशन घेऊन तिकडं ओबीसी नेत्यांचे कानं भरले, हे काय चुकीचं आहे? मग त्यांच्या तोंडातून ते बाहेर पडायला लागलं आणि देवेंद्र फडणवीस ते सिद्ध केलं. देवेंद्र फडणवीस मराठी मराठी आहेत. एकदा झालं अंतरवाली तू हल्ला केला, आमच्या आई बहिणीच्या डोके फोडले, पुन्हा भानगडीत पडू नको. maharashtra त पाय होऊन देणार नाही. maharashtra त तो आहे बिन तो आहे नेत्याला बी एका बी पोराला जर तिथं काठीनं बी डवचिलं ना तर maharashtra तो तर राजकीय करिअर संपलंच, ध्यानात ठेव तू. हा, तू माया नादी लागू नको. हा, तू कोणाच्या नादी लाग, माझ्या लागू नको, कारण मी गरीबासाठी लढतो. हा, मला गरीबाची जाण आहे, तुला नाहीये. हा, तू आमच्या लेकरा बाळांचा वाटोळा करायला जाशील, तू दंगली घडायचा प्रयत्न करशील, तू ह्यामुळं मोदी साहेबांचं सरकार देशाला सुद्धा अडचणीत येईल, ध्यानात ठेव माझा शब्द तू. हा, तुला maharashtra त कुठेच पाय नाही ठेवून देणार. तू फक्त मराठ्यांच्या पोराला हात लावून दाखव एखाद्या. तू म्हणला ना पोलीस, पोलीस म्हणजे कोण? फडणवीस. आणि फडणवीस म्हणजे पोलीस. पोलीस बघतील म्हणला ना, नुसतं मुंबईत एका पोराला काठी लागू दे, काय होऊ दे, तू बघ तुला maharashtra त पाय ठेवू देत नाही.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
असे सुद्धा म्हणाले आहेत आज बोलताना की आम्ही ओबीसी संघर्ष यात्रा काढू आणि ही यात्रा जी आहे ते maharashtra तलं राजकारण बदलून टाकेल.
अरे बाबा, मी तुम्हाला आताच सांगितलं ना, कसल्याला महत्व आम्ही देत नाही. स्वतः जातीसाठी लढावं, त्यांना तिकडे एसटीतून आरक्षण मिळवून द्यावं. इकडे देवेंद्र फडणवीस सांगणार अशी कुठाने करू नये. आणि यांना कुणाला दोष देत नाहीत बाबा आम्ही, ते आमचे विरोधक बी नाहीत, आम्ही त्यांना कधी मानलं सुद्धा नाही, मानणार बी नाही. कारण गाव खेड्यात आमचे ओबीसीचे मराठ्यांचे चांगले संबंध आहेत. काही जणांच्या माध्यमातून देवेंद्र फडणवीस घडवून आणतो, दुसरं कोणी नाही. कारण त्या अधिवेशनाने सिद्ध केलंय देवेंद्र फडणवीस सोबत कोण कोण होतं. त्याचा अर्थ असा आहे हे सगळे भाजपचे आहेत. आणि देवेंद्र फडणवीस आता ओबीसी मराठ्यात वाद लावणारे, दंगल घडवून आणणारे, हे जवळपास सिद्ध झाले. ही लोकांतली चर्चा आहे आणि खरी असण्याची शक्यता आहे, असा शंका आम्हाला येते. तसं ते बोलून पण गेलाय, पोलीस बघतील, पोलीस बघतील म्हणजे आम्ही मुंबईत यायचं नाही, आम्ही शांततेत मागणी करायची नाही. लोकशाहीनं आम्हाला अधिकार दिला नाही, कायद्याने संविधान अधिकार नाही दिला आम्हाला.
नाही दिला. आम्ही मुंबईत जायचं नाही का? मागच्या वेळेस आम्ही शांततेत गेलो, शांत झालो, आताही शांततेत जाणार. पोलीस बघून घेते ना, म्हणजे काय? तू मराठ्याला घाबरायला लागला का? तू भिडतो का? तुझं स्वप्न आहे देवेंद्र फडणवीसचं, त्याला मायावर हल्ला करायचा. त्याला माहित नाही मायावर हल्ला झाल्यावर तुला काय होईल. हा, महाराष्ट्रातले तोह्यामुळं भाजपचे सगळे मंत्री आमदार अडचणीत येणार. देशातलं मोदी साहेब सरकार येणार येणार. तू फक्त काठी बी मारून बघ एखाद्या पोराला, maharashtra तुझ्यासाठी विशेष संपला पुन्हा. हा, महाराष्ट्रात तुला गल्लीत सुद्धा लोक येऊ देत नाहीत आणि तुझ्या नेत्याला बी तो यामुळे नाही येऊन देत. बघ तू खेट, तू मराठ्याला खेटून बघ, तू खेटून बघ मराठ्याला काय होतं.
काय वाटतं, मुंबईला जायचा टायमिंग?
मग तेच आता सांगितलं मी की देवेंद्र फडणवीसनी ते येऊ द्यायला नव्हतं पाहिजे. आम्हाला असं वाटत होतं की मराठ्यांनी देवेंद्र फडणवीसला स- सत्ता दिली, तो मराठ्यावर उलटल, मराठ्याशी गद्दारी करेल, हे आम्हाला स्वप्नात पण वाटलं नव्हतं. खरं सांगतो मी, परभणीच्या या नगरीतून सांगतो, मला कधीच वाटलं नव्हतं की आम्हाला मुंबईत जायची वेळ येईल आणि इतका लवकर उलटल मराठ्यावर, मराठ्याचे उपकार इतक्या लवकर विसरल देवेंद्र फडणवीस, आम्हाला आज कधीच कधीच वाटलं नव्हतं, कधीच. परंतु त्यांनी त्याचे सत्तेवर मराठ्याच्या जीवावर आला आणि त्याचे त्याचे डाव त्यांनी चालू केले.